महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा सध्या संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वात थंड नोंद धुळे जिल्ह्याची आहे शासन निर्णयानुसार भरविण्याचे आदेश असताना देखील अशातच थंडीचे धुमाकूळ घातलेल्या धुळे शहरातल्या शाळा सकाळी सात वाजता भरल्या जात असल्याने थंडीच्या वातावरणामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे अशातच थोडा जरी उशीर झाला तरी चावरा शाळा व्यवस्थापनाच्या वतीने विद्यार्थ्यांना कठोर अशी शिक्षा देखील दिली जात आहे त्यामुळे चावरा शाळेच्या मुजोर व्यवस्थापनाच्या विरोधात युवा सेनेचे पदाधिकारी आक्रमक होत घेराव घालत सकाळच्या सत्रातील शाळेच्या वेळेत बदल करण्याची मागणी केली जात आहे पालकांनी युवा सेनेचे पदाधिकाऱ्यांकडे तक्रार करताच युवासेनेचे पदाधिकारी तक्रारीच्या अनुषंगाने चावरा शाळेत धडकत युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दोन दिवस चावरा शाळा व्यवस्थापनाला सकाळच्या सत्रातील शाळेच्या वेळेत बदल करण्याची मुदत दिली आहे दोन दिवसात चावरा शाळेच्या व्यवस्थापनाने बदल न केल्यास युवासेनेचे पदाधिकारी स्वतः शाळा भरवतील आणि सोडतील असा इशारा चावरा शाळेच्या व्यवस्थापनाला युवासेनेचे पदाधिकाऱ्यांनी दिला आहे नौ तो, तो के तो बाद ही स्कूल होनी चाहिए वो तो आपने पहले किया ही नहीं है जब गवर्नमेंट में बोला है तो वो एजुकेशन ऑफिसर भी आपसे पैसा लेती होगी शायद संदीप सर एक मनता है दुपर पर चर्चा करूँ तुम्हें पॉलिटिकल लोकांना फोन केला म्हणजे दुपारपर्यंत पुरे गावाला फोन लावतील आम्ही कोणातच ऐकणार नाही सर खासदार आमदारच ऐकणार नाही ते पण आमच्या सोबत आमच्या मागण्या गैर नाही माझं नाव अमित खंडेलवाल चावरा पब्लिक स्कूल आपल्या शाळेतली एक नामांकित शाळा आहे त्या ठिकाणी काल विद्यार्थ्यांना त्यांना पाच ते दहा मिनटं स्कूलमध्ये येण्यासाठी उशीर झाला त्यामुळे त्यांना काहींना घरी आकलण्यात आले आणि ज्यांना स्कूल अटेंड करायची होती त्यांना त्यांच्या समोर असलेल्या ग्राउंडचे दहा दहा राऊंड मारायला लावले लहान लहान विद्यार्थ्यांना ते थे। त्यामध्ये पहिलीपासून ते दहावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचा समावेश होता आपण प्रत्येक बातम्यांमध्ये बघतोय सर्व ठिकाणी धुळे जिल्ह्याचा पारा चार डिग्री सेल्सिअसवरून थांबलेला आहे इतकी कडाक्याची थंडी असतानाही लहान मुलांचे इतके हाल या ठिकाणी शाळेकडून केले जात आहे शासनाचा जी आर आहे महाराष्ट्र शासनाचा की पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा तरी किमान नऊ किंवा नऊ नंतर भरवण्यात या तरी हे मुजोर प्रशासन चावरा पब्लिक स्कूल त्याच्यामध्ये कुठलाच बदल करत नाही कदाचित आम्हाला असं वाटतंय की शिक्षण अधिकारी मॅडमांकडे आम्ही आयुष्य घेऊन गेलो होतो त्यांनी विषयावर ऍक्शन घेतली नाही छत्रपती संभाजीनगरच्या अधिकाऱ्यांनी ऑर्डर काढली आहे की शाळा उशिरा भरवत याव्या नऊ नंतर आणि आमच्या शिक्षण अधिकारी मॅडम म्हणतात की माझ्या हातात राईट्स नाही तर आम्हाला आता असा डाऊट यायला लागलेला आहे की शिक्षण अधिकारी मॅडमांचाही शैक्षणिक संस्थांसोबत संगणमत आणि त्यांचे काही कदाचित व्यवहार असू शकतात चांगले वाईट ते त्यांना त्यांचं माहिती पण त्यांच्या संगणमतामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर त्यांच्या शरीरावर आणि पालकांच्याही व्यवस्थेवर परिणाम होतोय त्यामुळे आमच्याकडे अशा तक्रारी आलेल्या होत्या आज युवा सेनेतर्फे आम्ही या मुजोर चावरा पब्लिक स्कूलमध्ये येऊन यांच्या जे प्रिन्सिपल सर आहेत त्यांना विनंती वजा सूचना इशारा दिलेला आहे की तुम्ही आमचं हे निवेदन घेतल्यानंतर दोन दिवसात जर स्कूलचा टाईम बदलला नाही तर युवा सेना शाळा भरवेल आणि शाळा पण सोडेल ही ताकत पण युवा सेना आणि शिवसेनेमध्ये आहे या ठिकाणी आम्ही असं नमूद करतो आणि आम्हाला त्या प्रिन्सिपल सरांनी आश्वासन दिलेले की त्या दोन दिवसात आम्ही याच्यावर चांगला निर्णय घेऊन लवकरात लवकर तुम्हाला दोन दिवसात कळवू आणि आम्हाला पण आश्वास विश्वास आहे की ते लवकरात लवकर याच्यावर काही चांगली योग्य ती कारवाई करतील त्यांनी नाही केली मग शिवसेना शिवसेना स्टाईल ना नाही त्यांना दाखवेल की शाळा कशी भरवली जाते आणि घंटी कशी वाजवली जाते जय हिंद जय महा रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्ही सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा